गोरगरिबांच्या सेवेसाठी आरोग्याचा नवा संकल्प. एव्हीएम सरकार हेल्थ केअर सेंटर अकिवाट उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. शिरूर तालुक्यातील अकिवाट येथे एव्हीएम सरकार हेल्थ केअर सेंटर या नव्या आरोग्य सेवेचे भव्य उद्घाटन दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य उत्साहात पार पडले. या केंद्राचे संस्थापक डॉक्टर अनिल माने चंदूर यांनी गोरगरिबांना कमी खर्चात नाडी व नाभीद्वारे आरोग्य निदान आणि उपचार मिळावेत या हेतूने हे केंद्र सुरू केले आहे. या उद्घाटन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून मान्यवरांची उपस्थिती लाभली. श्री प्रकाश कोल्हे सर, माजी मॅनेजर, रत्नाकर बँक जयसिंगपूर, महावीर खिचडे सर, जनसेवक जयसिंगपूर, अजित पटणकुडे, समाजकार्य सामाजिक कार्यकर्ते, आरोग्यसेवक चंदूर, मनोज खिचडे, ग्रामपंचायत सदस्य चंदूर, अश्विनी खटावकर सांगली, ॲडव्होकेट चंद्रकांत कांबळे सर एकसंबा, आरोग्य सल्लागार कामत सवनूर सर, वैद्य सुनीलकुमार चौगले सर अकिवाट, सुरेश पाटील सैनिक टाकळी, तानाजी सुतार वार्ताहर येडूरवाडी, शंकर कागवाडे येडूर, सुरेश गाडगे, रेणुकादेवी पुजारी चंदूर. सर्व मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून व श्रीफळ वाढून उद्घाटन सोहळा संपन्न झाला. तसेच रिबीन कट कार्यक्रमाने वातावरण मंगलमय झाले. डॉक्टर अनिल माने यांचा संकल्प, आरोग्य हे प्रत्येकाचे मूलभूत हक्क आहे. नाडी व नाभीद्वारे निदान करून लोकांना नैसर्गिक उपचार देऊन रोगमुक्त करणे आता एव्हीएम सरकार हेल्थ केअर सेंटर या माध्यमातून प्रत्यक्षात उतरलं आहे. केंद्राचा पत्ता आहे राजेंद्र आरोग्य औषधालयासमोर, अक्किवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आरोग्य सल्ला, नाडी परीक्षण आणि नैसर्गिक उपचारासाठी संपर्क साधा. महायुद्ध मराठी टीव्हीसाठी रिपोर्टर तानाजी सुतार, येडूरवाडी. अशाच बातम्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. महायुद्ध टीव्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायलाही विसरू नका.